Maharashtra Navnirman सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे या ज्या कधी कुठेही सार्वजनिक स्थळी म्हणा किंवा कुठल्याही एखाद्या कार्यक्रमामध्ये एखादं वाक्य बोलतात तर त्या वाक्यामधून अनेक बातम्या तयार होतात. त्याचसोबत त्याचे पडसाद देखील महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर देखील पडतात. अशीच एक घटना एकोणीसाव्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या एकोणीसाव्या वर्धापन दिनी राज ठाकरे यांनी सांगितलं की त्यांचे जे पदाधिकारी आहेत बाळा नांदगावकर हे कुंभमेळ्याला गेले होते आणि तिथून येताना त्यांनी कमंडलूमध्ये पाणी आणले आणि ते पाणी पिण्यासाठी त्यांनी राज ठाकरे यांना दिले असतात. राज ठाकरे यांनी सांगितलं की ते पाणी मी पिणार नाही, हड, असा त्यांनी पवित्रा घेतला आणि त्यानंतर सांगितलं की गेली अनेक वर्ष झालं राजीव गांधीच्या काळापासून ते आतापर्यंत अर्थात मोदीच्या काळापर्यंत देखील गंगा साफ करण्यासाठी हजारो करोड रुपये खर्च करण्यात आले, परंतु आजपर्यंत ती नदी अर्थात गंगा नदी पूर्णपणे साफ करण्यात आलेली नाहीये. त्यांनी अजून एक मुद्दा दिला की ज्याप्रमाणे स्विमिंग पूल ज्यावेळेस आधी निळं निळं असतं परंतु नंतर ते घाणेरडं होतं. सोबतच त्यांनी सांगितले कशा प्रकारे त्या कुंभमेळ्यामध्ये लोक आंघोळ करत होते. इव्हन तिथे आंघोळ केल्यानंतर ज्या टॉवेलांनी ते अंग पुसत होते तोच टॉवेल तिथे पिळून देखील टाकत होते. ते सोबतच अनेक प्रकारचे तिथे घटना घडलेल्या होत्या. त्याचे सार्वजनिक सोशल मीडियामध्ये म्हणा किंवा बातम्यामध्ये म्हणा अनेक फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले होते. तर या त्यांच्या बोलण्यानंतर अनेक पडसाद उमटले. त्यामध्ये सगळ्यात जास्त जी मिरची लागली होती ती मिरची लागलेली होती भारतीय जनता पक्षाच्या अनेक नेत्यांना आणि आमदारांना. परंतु या सगळ्या बाबतीत बोलताना राज ठाकरे यांनी आपल्या ठाकरे शैलीमध्ये जे काय बोललं ते अत्यंत संपूर्ण देशातच नव्हे, महाराष्ट्रातच नव्हे, देशातील नागरिकांना देखील ते पटलेलं आहे. कारण की श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नसावी.
हे आमचे बाळा नांदगावकर इथे त्या ह्याच्यातनं घेऊन आले, काय ते छोट्याशा कमंडलूमधनं पाणी घेऊन आले. म्हटलं हड, म्हटलं मी नाही पिणार. अहो मला सांगा, आता तो सोशल मीडिया आल्या, पूर्वीच्या काळात ठीक होतं. मी त्या सोशल मीडियावरती बघतोय माणसं तिथे आलेल्या बाया बिया घासतायत, हा? आणि बाळा नांदगावकर साहेब गंगेचं पाणी कोण पिईल ते पाणी? चला आत्ताच करोना गेलाय, कोणाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. दोन वर्ष झाले तोंडाला फडकी बांधून फिरले आणि तिकडे जाऊन जाऊन आंघोळ करतायत. अहो मला माहिती आहे, मी कित्येक स्विमिंग पूल बघितले असे जे सुरुवातीला उद्घाटनाच्या वेळेला निळे होते, हळूहळू हिरवे हिरवे व्हायला लागले. कोण जाऊन त्याच्यामध्ये मला सांगा पडेल त्याच्यात, त्यात गंगेत.
ह्यानं तिथे काहीतरी केलं ते मी इथे पितोय. श्रद्धेला पण काय अर्थ आहे की नाही? एक नदी या देशामधली स्वच्छ नाहीये, एक नदी. आणि आम्ही काय नदीला माता.